नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी शुभम देशमुख, संचालक, Chanakya career point, Pune. मागील तीन चार दिवसांपासून आपण नीटचा रिझल्ट लागला आहे. बरेच लोकांचे फोन येऊन गेले. साधारणतः दोन तीन हजार फोन आम्ही सर्व करू शकलो नाही. अं, कदाचित माझ्याकडून सगळ्या ऑफिस नंबरवरून सगळ्यांना परत कॉल बॅक येतील. चाणक्य करिअर पॉईंटच्या वेगळ्या वेगळ्या नंबरवरून कॉल बॅक येतील. विद्यार्थी आणि पालकांनी ते उचलून घ्यायचे आहे आणि त्यांचे त्यांचे प्रश्न जे आहेत ते त्यांना विचारून त्यांचे उत्तर मिळवायचे आहेत. त्यानंतर इथून पुढची प्रक्रिया कशी असेल, एस एम एल कधी येणार किंवा पहिले कोणता फॉर्म भरायचा आहे, ऑल इंडिया येत आहे की स्टेट येणार आहे की युपी मल करायचा आहे, आंध्र तेलंगणा करायचा आहे, याची एक सिरीज मी पुढच्या काही दिवसांमध्ये उद्या परवापासून कदाचित घेऊन येतो. आजचा हा व्हिडिओ फक्त आणि फक्त केरळ राज्याचं नोटिफिकेशन जे आलं आहे त्याच्या संदर्भात असणार आहे. अं, केरळ हे राज्याचं केरळ हे राज्य ओपन आहे फिफ्टीन पर्सेंट सीटसाठी. साधारणतः सातशे अधिक सीट्स केरळमध्ये अं, इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात. अं, इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात म्हणजे केरळ राज्यातला विद्यार्थी एलिजिबल नाही का? तोही तेवढाच एलिजिबल आहे ओपन सीटसाठी आणि आपण पण तेवढंच एलिजिबल आहे. तर नोटिफिकेशन काल आलं आहे. फॉर्म सुरू झाले अठराला, आजची एकोणवीस तारीख आहे. तेवीस तारखेला पाच वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. साधारणतः वेबसाईट जी आहे ती तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसत असेल. याच वेबसाईटवर जाऊन अं, पाच तारखेच्या तेवीस तारखेला पाच वाजेच्या आत तुम्हाला हा फॉर्म सबमिट करायचा आहे. केरळला कोणी अप्लाय करायचा आहे? केरळ हे राज्य साधारणतः ऐंशी पंच्याऐंशी हजार रँक पर्यंत आम्ही इतिहासात जाताना पाहिलाय, पण सव्वा लाख रँक असेपर्यंत विद्यार्थी अप्लाय करू शकतात. फॉर्मची फी किती आहे? तर फॉर्मची फी ही पाचशे रुपये आहे. नॉन केरलाईट टू मधून तुम्हाला फॉर्म भरावा लागतो. नॉन केरलाईटचा एक सब अं, एक सर्टिफिकेट, त्याचा एक फॉर्मॅट आहे, ते तिथे तुमच्या कॉलेजचा, ज्युनियर कॉलेजचा सही शिक्का आणून ते अपलो- अं, त्याच्यानंतर ते अपलोड करावं लागतं नॉन केरलाईट मधून. त्याच्यानंतर केरळमध्ये एकूण कॉलेजेस किती आहे, त्याचा कट ऑफ किती आहे? केरळमध्ये एकूण कॉलेजेसची संख्या आहे वीस. फीस किती व्हॅरी करते? तर फीस व्हॅरी करते सात लाखापासून नऊ लाखापर्यंत. आणि लास्ट इयर सगळ्यात कमी मार्क्सवर कुठलं कॉलेज मिळालं होतं? तर सहाशे एक मार्कला अल अझहर मेडिकल कॉलेज मिळालं होतं पंच्याहत्तर हजार पाचशे ब्याऐंशी रँकला. केरळमध्ये राऊंड वाईज कट ऑफ हा कमी कमी होत जातो. म्हणून भरपूर विद्यार्थ्यांचं असं असतं, सर, माझा पंच्याऐंशी हजार रँक आहे, मी केरळलाच थांबतो, नंतर मग युपी वगैरे बघेल. तर नाही, युपी वगैरे सारखे राज्य त्यावेळेस निघून जातात, छत्तीसगड सारखे राज्य त्यावेळेस निघून जातात. विद्यार्थ्यांनी केरळचा ऑप्शन भरताना आपल्याला नाही मिळाला तर रिपीटचाच एक ऑप्शन असेल असं कन्सिडर करूनच केरळचा ऑप्शन ठेवायला पाहिजे. अदरवाईज त्यांचा ऑप्शन प्लॅन बी उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा असेल तर केरळच्या आधी त्यांना तशा तशा प्रायोरिटी द्यावं लागेल. केरळला पहिल्या पहिल्या राऊंडमध्ये पंचावन्न हजार रँकलाच केरळचा अं, कॉलेज संपले होते. पहिल्या राऊंडला पंचावन्न हजार, सेकंड राऊंडला पासष्ट हजार, तिसऱ्या राऊंडला बहात्तर हजार आणि चौथ्या राऊंडला पंच्याहत्तर हजार. साधारणतः पंच्याहत्तर ऐंशी हजार रँकपर्यंत यावेळेस पण मिळण्याची शक्यता आहे. सर्व विद्यार्थ्यांनी आपला ऑल इंडिया रँक एक लाख वीस हजार असेल अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा याला प्रायोरिटी द्यायला हरकत नाही. पण सगळ्यात शेवटचा ऑप्शन केरळ हा तिसऱ्या चौथ्या राऊंड नंतरच तुम्हाला कमी मार्कवर मिळेल. अशीच माहिती मिळत राहण्यासाठी Chanakya Career Pointच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या या बेल आयकॉनला फॉलो करा, म्हणजे जसे आमचे व्हिडिओ येतील तसे नोटिफिकेशन येत राहील. आणि सर्वात महत्व महत्त्वाचं, केरळ राज्याचे चारही राऊंडचे cut off with college name आणि विथ फीज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली असेल आणि आपल्या Chanakya Career Pointच्या पेड ग्रुपमध्ये पण विद्यार्थ्यांनी पालकांना दिलं असेल. तर केरळ कोणाला कोणी भरायचं कोणी नाही भरायचं याबद्दल क्लॅरिटी आली असेल. धन्यवाद.